सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आज एक पुन्हा छानशी गोष्ट तुम्हाला सांगणार आहे. गोष्ट आहे दीपक तांबोळी यांनी लिहिलेली आणि गोष्टीचं नाव आहे सायकल. नवी कोरी सायकल घेऊन पार्वती रिक्षातून खाली उतरली तशी दूर खेळत असलेली सायली धावतच तिच्या जवळ आली. आणली आई सायकल? माझी नवी सायकल, माझी नवी सायकल. सायकलवरून हात फिरवता फिरवता सायली उद्गारली. नवी सायकल पाहून तिचा छोटासा चेहरा आनंदाने एकदम फुलून आला. समोर जो दिसेल त्याला ती सायकल दाखवू लागली. पार्वती आपल्या लेकीकडे कौतुकानं आणि प्रेमानं पाहत होती. लोकांची धुणी भांडी करून साठवलेल्या रकमेतून तिनं लेकीचा हट्ट पुरवला होता. दोन वर्षांपूर्वी एका ट्रकवर क्लीनरचं काम करणारा तिचा नवरा अपघातात वारल्यानंतर मुलीसाठी तिनं काहीच केलं नव्हतं. दुसऱ्या दिवसापासून पार्वती नाही नाही म्हणत असताना देखील सायली सायकल घेऊन शाळेला जायला लागली. अर्थात सायकल घरी ठेवूनही तिचा काही उपयोग नव्हताच म्हणा, कारण सार पार्वतीला स्वतःला सायकल चालवता येत नव्हती. सात आठ दिवस सगळं व्यवस्थित सुरू होतं. एक दिवशी सायली रडत रडत घरी आली. पार्वतीनं विचारल्यावर तिनं सायकल चोरीला गेल्याचं सांगितलं. पार्वतीच्या काळजात धस्स झालं. पोटाला चिमटे देऊन साठवलेल्या पैशातून घेतलेल्या सायकलचं असं व्हावं या कल्पनेनं तिला रडू कोसळलं. शेजारच्या मुलांना घेऊन तिनं शाळेत आणि इतरत्रही तिचा खूप शोध घेतला, पण सायकल काही मिळाली नाही. ती आता कधीच सापडणार नाही असं पार्वतीला वाटत असतानाच कुणीतरी तिला पोलिसात जायचं सुचवलं. म्हणून अखेरीस ती शेजारच्या बाईला सोबत घेऊन पोलीस स्टेशनमध्ये गेली. साहेब, सायकल चोरीला गेली, त्याची कंप्लेंट द्यायची होती. ड्युटीवरच्या पोलिसाला त्याच्यासमोर उभं राहून भीतभीतच ती बोल बोलली. त्यानं एकदा खालपासून वरपर्यंत तिला पाहिलं आणि जोरात खेकसून तो म्हणाला, कशाची चोरी झाली आहे? त्याच्या खेकसण्याने सोबत आलेली सायली घाबरून आईला बी लागली आणि मुळूमळू रडू लागली. सायकल साहेब, सायकलची चोरी झाली. खरेदीची पावती आहे का? तिनं पावती काढून दाखली. त्यानं एक रजिस्टर काढलं. हां, बोला आता. तिनं सायकलीचं आणि कधी कुठून ती चोरीला गेली त्याचं सविस्तर वर्णन त्याला सांगितलं. त्यानं लिहून घेतलं. तिचा पत्ता, मोबाईल नंबर घेतला, सही घेतली. जा आता घरी, सायकल मिळाली की कळवू तुम्हाला, तो म्हणाला आणि हातात तंबाखू घेऊन चोळू लागला. पोलीस लगेच काहीतरी हालचाल करतील अशा अपेक्षेत असलेली पार्वती त्याचा वृक्षपणा पाहून स्तब्धच झाली. तिला काय करावं ते सुचेना.
तिच्यासोबत आलेली बाई, तिलाही ते खटकलं. ती पार्वतीच्या कानात कुजबुजली, ताई आपण साहेबांना भेटू, हा मेला काहीच करणार नाही. पार्वतीलाही ते पटलं. धीर धरून ती त्या पोलिसाला म्हणाली, साहेब आम्हाला मोठ्या साहेबाला भेटायचं आहे. त्यानं एकदम डोळे मोठे केले. जोरानं ओरडून तो म्हणाला, ए चल निघ इथून, साहेबाला भेटायचं आहे म्हणे. साहेब भेटणार नाहीत, बिझी आहेत. लिहिली ना कंप्लेंट, जा आता घरी. सायकल सापडली तर कळवू तुम्हाला. पार्वतीला काय करावं ते सुचेना. ती स्तब्ध उभी राहिली. ते पाहून तो ओरडला, आता जाता की? तेवढ्यात एक रुबाबदार तरुण पोलीस बाहेर आला. बहुतेक तोच साहेब असावा. काय आरडाओरड चालवली आहे पाटील, काय झालं? साहेब ते. पाटील तंबाखू लपू लागला. तेवढ्यात साहेबांची नजर पार्वती आणि सायलीवर पडली. तो काय समजायचं ते समजला. या बाई तुम्ही आतमध्ये. तिघी भीत भीत चेंबरमध्ये गेल्या. सांगा आता काय झालं ते. पार्वती एकदा पुन्हा सगळं सांगायला लागली. तेवढ्यात साहेबाचा फोन वाजला. फोनवर बोलता बोलता साहेब पार्वती आणि सायलीकडे बघत होता. सायलीच्या डोळ्यातून अजूनही अश्रू येतच होते. फोनवर बोलणं झाल्यावर त्यानं पार्वतीकडे पाहून विचारलं, तुम्ही काय करता? साहेब, मी लोकांची धुणी भांडी करते. त्यातून मिळालेल्या पैशातूनच मी सायकल घेतली होती. आणि तू ग मुली, तू शाळेत जातेस का? पार्वतीचं बोलणं पूर्ण न होऊ देता साहेबांना सायलीला विचारलं. सायलीनं मान हलवली. कितवीत आहेस? पाचवीत आहे, हलक्या आवाजात सायली म्हणाली. तेवढ्यात फोन वाजला आणि साहेब परत बोलण्यात कडून गेला. पार्वतीला आता उभं राहून अवघडल्यासारखं होऊ लागलं. बऱ्याच वेळानं साहेबाचं बोलणं संपलं. त्यांच्याकडे पाहून तो म्हणाला, ठीक आहे, या तुम्ही, मी बघतो काय करायचं ते. पण साहेब, ती काही बोलण्याच्या आतच दोन तीन माणसं चेंबरमध्ये घुसली आणि काही न बोलता तिला बाहेर यावं लागलं. इथं येण्याचा काहीच उपयोग झाला नाही हे तिच्या लक्षात आलं आणि दुःखानं तिचं मन भरून आलं. घरी येऊन ती सायलीला जवळ घेऊन खूप रडली. एकुलती एक पोर, खूप समजूतदार, पण आपण गरीब आहोत आणि आपल्याला वडील नाही त्याची तिला पक्की जाण होती. तिनं कधी हट्ट केला नाही, पण तिच्या मैत्रिणीनं सायकल घेतली म्हणून तीही आईच्या मागे लागली होती. पार्वतीचं ती सर्वस्व होती. त्यामुळे परिस्थिती नसतानाही तिनं पोरीचं मन राखण्यासाठी सायकल घेतली होती. दुसऱ्या दिवशी पोरीला शाळेत परत एकदा पायी जाताना बघून पार्वतीच्या काळजाला असंख्य भोकं पडली. चार हजाराची सायकल तर गेलीच होती, पण आनंदी झालेली पोरगी परत दुःखी झाली होती याचं पार्वतीला मनोमन वाईट वाटत होतं.
पुन्हा पैसे साठवून सायकल विकत घ्यायला वर्ष दोन वर्ष सहज लागणार होती आणि त्याच विचारांनी पार्वतीचे डोळे वारंवार भरून येत होते. पोलीस कंप्लेंट करून एक आठवडा उलटला, पण सायकलचा तपास काही लागला नाही. पार्वती जो भेटेल त्याला सायकलचं वर्णन सांगून शोध घेण्याची विनंती करत होती. पण बाईक आणि कारच्या जमान्यात तिच्या सायकलचं कुणालाही सोयरसुतकसुद्धा नव्हतं. ती दोन तीन वेळा शाळेत जाऊन हेडमास्तरांनाही भेटून आली. शाळेच्या सायकल स्टँडवर आपली सायकल दिसतीये का याचाही तिनं शोध घेतला, पण सायकल कुठेच सापडत नव्हती. पोलीस तक्रार करून पंधरा दिवसही उलटून गेले. जेव्हा काहीच झालं नाही तेव्हा पार्वती समजून चुकली की आता सायकल मिळणं शक्य नाही. आजूबाजूचे शेजारीही तिला तेच समजावत होते. पण मन मोठं वेडं असतं ना, कधीतरी कोणीतरी येईल आणि म्हणेल, ताई तुमची सायकल सापडली, असं तिला वाटत राहायचं. असेच वीस दिवस उलटले, बावीस दिवस उलटले आणि एका दिवशी तिच्या खोलीचं दार वाजलं. तिनं उघडलं तर एक बाहेर पोलीस उभा होता. पार्वतीबाई तुम्हीच का? हो, या बाहेर. तिचं हृदय जोरजोरात धडधडू लागलं. बाहेर पोलिसांची व्हॅन उभी होती. व्हॅन पाहून शेजार शेजारपाजारचे जमा झाले होते लोक. पोलीस व्हॅनमध्ये शिरला आणि एक नवी कोरी सायकल घेऊन बाहेर आला. ही घ्या तुमची सायकल. साहेब, पण ही आमची सायकल नाही. ती वेगळ्या रंगाची सायकल बघून पार्वती म्हणाली. ते मला माहीत नाही, साहेबांनी पाठवली आहे. तुम्ही साहेबांना भेटा, त्यांनी बोलवलं आहे तुम्हाला. व्हॅन निघून गेली. पार्वतीभोवती गर्दी जमा झाली. ही सायकल तिच्या चोरी गेलेल्या सायकलीपेक्षा सुद्धा सुंदर आणि आधुनिक दिसत होती. नक्कीच सात आठ हजाराची असावी. बरेच जण तिच्याकडे असूयेनं बघत होते. सायलीची तर नजरच हटत नव्हती त्याच्यावरून. ती सारखी सायकलवरून हात फिरवत होती. आई, ही सायकल आपल्याला दिली? बेटा, आपली सायकल नाही आहे ती. उद्या जाऊन आपण साहेबांना विचारू बरं. जमलेल्या बायका वेगवेगळे तर्क लढवत होत्या. एका बाईनं तर हद्दच केली. पार्वतीवर साहेबांची वाईट नजर असेल म्हणून तर त्यांनी एवढी महागडी सायकल पाठवली असेल म्हणे. ती सायकल साहेबाला परत करावी असं बऱ्याच जणींचं म्हणणं पडलं. ते ऐकून पार्वती पण अस्वस्थ झाली. खरंच साहेबांना साहेबांना आपल्याला त्या दृष्टीने सायकल पाठवली असेल तर तर ती तिला नकोच होती. ती सायलीला घेऊन खोलीत शिरली. रात्रभर तिला साहेब तिची छेड काढतोय अशी स्वप्न पडत होती. दुसऱ्या दिवशी ती कामं आटपून सायलीला घेऊन पोलीस स्टेशनला गेली. नशिबानं साहेब एकटाच चेंबरमध्ये फुरसतीत बसला होता. या ताई, बसा. मनमोकळेपणानं हसत त्यानं पार्वतीचं स्वागत केलं. त्याच्या ताई म्हणण्यानं तिच्या मनातलं किलमिश बरंच कमी झालं.
साहेब, तुम्ही जी सायकल पाठवली ती आमची नाही आहे. तिनं विषयाला हात घातला. हो बरोबर, मला कल्पना आहे. तुमच्या सायकलचा आम्ही बराच शोध घेतला, पण ती मिळाली नाही आणि ती मिळणारही नव्हती. चोरणाऱ्यानं तिचे पार्ट्स वेगवेगळे करून एका तासात विकूनही टाकले असतील. पण मग साहेब, ही नवीन सायकल? कळलं मला तुम्हाला काय म्हणायचं आहे ते. पोलिसांना काय गरज आहे चोरी झालेल्या सायकलच्या बदल्यात नवीन सायकल द्यायची, असंच ना? ही सायकल मी माझ्यातर्फे दिली आहे आणि ती का दिली आहे ते पण सांगतो. टेबलावरची बेल वाजवून त्यानं शिपायाला बोलावलं. या ताईंकरता एक चहा आणि या छोट्या मुलीकरता एक गड कॅडबरी घेऊन ये, असं सांगितलं. तर ताई, त्या दिवशी तुम्ही आलात, तुमच्या मुलीला पाहून मला माझ्या भाचीची आठवण झाली. ती माझ्या मागे सायकल घेऊन देण्याकरता हट्ट करायची, पण तिचं घर हायवेच्या जवळ असल्यानं रिस्क नको म्हणून मी तिला टाळत होतो. दुर्दैव बघा, ज्या रिक्षातून ती घरी येत होती त्या रिक्षालाच अपघात झाला आणि त्यातच तिचा मृत्यू झाला. सायकल वापरली असती तर कदाचित ती वाचली असती, कदाचित नसती पण पण तिच्या मृत्यूनंतर मी स्वतःला अपराधी मानू लागलो. तुमची केस ऐकली आणि मला माझ्या भाचीची आठवण झाली. तुम्हाला मदत केली तर या अपराधातून माझी सुटका होईल असं वाटलं. भाचीची इच्छा पूर्ण करू नाही शकलो. कमीत कमी तुमच्या मुलीची सायकल मिळवून द्यावी या हेतूनं मी हे सगळं केलं. खूप मोकळं वाटतंय आता. एक श्वास सोडून त्यानं सायलीला जवळ बोलावलं. तिला जवळ घेऊन म्हणाला, बेटा, ती सायकल माझ्याकडून तिला गिफ्ट. आणि हो, कधी काही अडचण आली तर या मामाला सांगायचं बरं का. साहेब, तुमचे आभार. नाही ताई, आभार नका मानू. मीही गरिबीतूनच वर आलोय. गरिबाचं नुकसान काय असतं ते मी चांगलं समजू शकतो. माझ्या आईनं पण मोलमजुरी करूनच मला मोठं केलं आहे. तुम्ही तुमच्या मुलीला खूप शिकवा, मोठं करा. ते ऐकून पार्वतीच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. मंडळी, ही कथा दीपक तांबोळी यांची आहे आणि त्यांच्या कथा माणुसकीच्या या पुस्तकातली आहे. तर माझी खात्री आहे की तुम्हाला ही न गोष्ट नक्कीच आवडली असेल. मला नक्की अभिप्राय कळवा. पुन्हा अशाच एखाद्या गोष्ट छानशा गोष्टीसह पुन्हा भेटूया. तोपर्यंत नमस्कार.